सोलापूर शहराच्या हद्दवाढीतील दहिटणे, बसवेश्वर नगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, मजरेवाडी, नेहरूनगर, केगाव, कसबे सोलापूर, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगाव, शेळगी ही गावे 1992मध्ये महापालिकेत समाविष्ट झाली. पण गावकऱ्यांना शहराप्रमाणे सुविधा मिळाल्याच नाहीत. गुंठेवारीला परवानगी नसल्याने सोलापूर शहरात अनेकांना नोटरीद्वारे जागा घेऊन घरे बांधावी लागत आहेत. या 12 गावातील नागरिकांचे प्रश्न आता आगामी 1.5 वर्षात सुटणार असून त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाने या 12 गावांच्या जमिनीची ड्रोनद्वारे सॅटेलाइट मोजणी करण्याचे नियोजन केले असून त्याचे लेआउट गुगल मॅपवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. सध्या सोलापूर शहरातील गावठाण भागात जुने शहर राहण्यासाठी जागा शिल्लक नाहीत, तर हद्दवाढ विस्तारत असताना तेथे गुंठेवारीला परवानगी मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. गुंठेवारीला परवानगी मागितल्यावर भूमी अभिलेख कार्यालयाकडून संबंधितांना महापालिकेचा प्राथमिक लेआउट मागितला जातो. तर महापालिकेचे अधिकारी म्हणतात त्या जागेचा मोजणी नकाशा व मालकीची मूळ कागदपत्रे असल्याशिवाय परवानगी मिळणार नाही. यात स्वतःच्या हक्काची जागा असताना देखील अनेकांना विकता येत नाही किंवा परवानगी घेऊन जागा खरेदी करावी व त्या ठिकाणी घर बांधावे अशी इच्छा असलेलीही अडचणीत सापडले आहेत. पण आता त्या सर्वांचा प्रश्न मिटणार असून आगामी 1.5-2 वर्षात भूमी अभिलेख कार्यालय सोलापूर शहराच्या हद्दवाढमधील 12 गावांच्या जमिनीची सॅटेलाइटद्वारे अचूक मोजणी करून त्या सर्व जागांचे लेआउट तयार करून देणार आहे. त्या आधारे तेथील जागांची गुंठेवारीने विक्री खरेदी सुरू होईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नेहरू नगरचा पायलट प्रोजेक्ट हाती घेऊन ड्रोनद्वारे सॅटेलाइट तेथील जमिनीची मोजणी पूर्ण केली आहे. आता सर्वे ऑफ इंडियाकडून त्याचा मॅप काही दिवसात येईल. त्यानुसार लेआउट तयार करून प्लॉट निश्चित केले जातील. त्या संदर्भात एक स्वतंत्र सिस्टीम SOP तयार केली जाईल आणि त्यानुसार उर्वरित 11 गावांची सॅटेलाइट मोजणी निविदा काढून खासगी मक्तेदारामार्फत केली जाईल. त्यानंतर त्या हद्दवाढीतील प्रत्येकाला गुंठेवारीसाठी अडचणी येणार नाहीत, लोकांचे वाद मिटतील, महापालिकेला उत्पन्नही मिळेल, अशी माहिती जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब घोडके यांनी दिली आहे.